नमस्कार, मी Dr.Udaykumar Jadhav. आज आपण H I V AIDS मधल्या अवसरवादी इन्फेक्शन किंवा संक्रमणाबद्दल आज माहिती करून घेणार आहोत. H I V ची भीती खूप मोठ्या प्रमाणात आहे, कारण का ह्या आजारामध्ये तुमची जर रोगप्रतिकार शक्ती कमी झाली असेल तर तुमच्या शरीरामध्ये विविध प्रकारचे संक्रमण होऊ शकतात. हे संक्रमण साधारण संक्रमण नसून हे अवसरवादी संक्रमण असतात आणि हे अवसरवादी संक्रमण तुमच्या शरीरामध्ये एकदा आतमध्ये गेल्यानंतर ते लवकर निदानही होत नाही किंवा ते लवकर त्याच्यामध्ये त्याचा इलाजही होत नाही. तर हे अवसरवादी संक्रमणाबद्दल आज आपण संपूर्ण माहिती करून घेऊ. धन्यवाद. नमस्कार, आज आपण H I V मधील अवसरवादी संक्रमणाबद्दल बोलणार आहोत. अवसरवादी संक्रमण म्हणजे काय? ज्या लोकांमध्ये तुमची रोगप्रतिकार शक्ती जर कमकुवत असेल तर तुम्हाला अवसरवादी संक्रमण होऊ शकतात. संक्रमण झाल्यानंतर त्या व्यक्तीला त्याचा दोष लवकर माहिती पडत नाही किंबहुना निदानही होत नाही. हा संक्रमण झालेल्या व्यक्तीला त्रास जाणवतो आणि तो त्रास पूर्ण का बरा होत नाही याचा प्रश्न पडतो. विविध तपासण्या आणि विविध चाचण्या करून सुद्धा हे त्रास होत नाही. त्यामुळे आज आपण हा विषय समजून घेऊ. धन्यवाद. तर आज आपण H I V मधले कोणते कोणते संक्रमण आज अवसरवादी संक्रमण म्हणून होतात हे पाहूया. H I V या आजारामध्ये रोगप्रतिकार शक्ती कमी असल्यामुळे आपल्या शरीरामध्ये यामध्ये तोंडामध्ये ओरल कॅन्डिडियासिस म्हणजे तोंडामधल्या बुरशीचा आजार होऊ शकतो. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये तुमच्या पोटामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इन्फेक्शन ज्याच्यामुळे तुम्हाला जुलाब किंवा अतिसार करू शकतात. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या इन्फेक्शनमध्ये टीबीच्या आजाराने सुद्धा होणारे प्रकार असतात. खूप लोकांना असं वाटतं की क्षयरोग हा फक्त फुफ्फुसाचा आजार आहे, परंतु पोटाचे आजार ज्यामध्ये क्षयरोग आहे असे पण खूप प्रमाणामध्ये आपल्याला सापडतात, किंबहुना जास्तच प्रमाणात सापडतात. याच्या व्यतिरिक्त डोळ्याचे होणारे आजार ज्याच्यामध्ये सी एम व्ही रेटिनायटिस किंवा मेंदूचे आजार ज्याच्यामध्ये टॉक्सोप्लास्मोसिस असे सुद्धा आजार या अवसरवादी संक्रमणामध्ये आपल्याला सापडू शकतात.
अवसरवादी आजार जर तुम्हाला H I V संक्रमित व्यक्तीत थांबवायचे असतील तर तुम्ही कोणते कोणते उपाय केले पाहिजे? तुमचे उपाय यामध्ये सर्वप्रथम तुम्ही कच्चे किंवा न शिजवलेले अन्न खाऊ नका. त्याप्रमाणे कच्चे अंडे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या कच्च्या भाज्या तुम्ही खाऊ नका. दोन नंबर, हे तुमचे खाणारे अन्न पदार्थ हे शंभर टक्के शिजवलेले पाहिजे. कमी शिजवलेले अन्न सुद्धा तुम्हाला त्यात त्रास देऊ शकतात. दुसरं, तुम्हाला त्याच्यामध्ये थंड कोल्ड ड्रिंक, आईस्क्रीम अशा प्रकारचे थंड प्रकार तुम्ही खायला नको. आणि यापुढे तुम्ही जे अन्न खात असाल ते शिळे अन्न नसायला पाहिजे. खूप वेळेस अन्न जे आपण खात असताना ते अन्न आपण ठेवून फ्रीजमध्ये ठेवून परत गरम करतो, त्याने सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे जंतू संसर्ग यात होऊ शकतात. खूप वेळेस आपल्याला अन्न पदार्थ खाताना, सेवन करताना त्याची निवड योग्य प्रमाणात केले पाहिजे. जर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये अवसरवादी आजार आहे का नाही हे जर शोधायचं असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे? सर्वप्रथम तुम्ही तुमच्या तज्ज्ञ डॉक्टरांची मुलाखत घ्या. ह्या डॉक्टरांकडे गेल्यानंतर तुमच्या शरीरामधले सर्व तपास करा. यामध्ये रक्ताचे तपास, त्याचबरोबर सोनोग्राफी किंवा छातीचा फोटो किंवा सीटी स्कॅन आणि मेंदूचा एम आर I काढणे सुद्धा आवश्यक आहे. हे तपास पाहिल्यानंतर तुमच्या आजाराचे तुम्हाला होणारे त्रास आणि ह्या आजारानंतर होणाऱ्या ह्या रक्तामध्ये आलेले आजाराचे पद्धती ह्या तुम्ही लक्षात घेऊन कोणता आजार असू शकतो हे शोधला पाहिजे. खूप वेळेस अवसरवादी आजार हे लवकर माहिती पडत नाही आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतो. अवसरवादी आजार जे आहेत ते एका शरीराच्या भागातून दुसऱ्या भागात जाऊ शकतात किंवा अवयवातून जाऊ शकतात. समजा एखादा आजार हा फुफ्फुसामध्ये असेल तर फुफ्फुसातून तो रक्तावाटे पोटामध्ये, लिव्हरमध्ये, किडनीमध्ये जाऊ शकतो. किंबहुना पुढे सुद्धा पोटामधून हा आजार पाठीच्या मणक्यात जाऊ शकतो आणि पाठीच्या मणक्यातून कधी कधी हा आजार मेंदूपर्यंत सुद्धा पोहोचू शकतो. जर तुमच्या पेशंटला एच I व्हीचा आजार आहे आणि त्याने वेगवेगळ्या प्रकारच्या तपासण्या करून सुद्धा फरक पडत नसेल तर मी तुम्हाला नक्की सांगतो, या आणि पूर्णपणे तपासणी करून घ्या. या तपासण्या केल्यावर आपल्याला खरोखर त्यामधला कोणता गमक आहे त्या गोष्टी आपल्याला सापडतील आणि लवकर निदान आणि जलद उपचार ह्या पद्धतीचा तुम्ही वापर केला तर शंभर टक्के त्या आजार तुमचा शंभर टक्के बरा होऊ शकतो. तुम्ही तुमच्या डॉक्टरची भेट लवकर घ्या, आजार समजून घ्या आणि समजलेल्या आजारावर व्यवस्थित उपचार करा. धन्यवाद.
अवसरवादी आजार आणि त्याच्यामधले गुंतागुंतीचे प्रकार हे जर तुम्हाला त्रास देत असतील तर तुरंत तुम्ही आमच्या क्लिनिकला भेट द्या. माझ्या दिलेल्या खालच्या नंबरवर तुम्ही मला कॉल करून ह्याच्यावर शंका विचारू शकता. आणि लक्षात घ्या की तुमचा आजार हा व्यवस्थित मांडणी केल्यानंतर आणि अभ्यास केल्यानंतरच तो बरा होऊ शकतो. आम्ही आमच्या चॅनलवर एच I V बद्दलची सर्व माहिती तुमच्यासाठी आणत आहोत. जर तुम्हाला आमची माहिती आवडली असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि खरोखर तुमच्या जवळच्या मित्रांना सुद्धा याबद्दल नक्की सांगा. तुम्हाला माहिती नसेल कोणाला ह्या गोष्टीची गरज आहे आणि आमच्या चॅनलला लाईक केल्यामुळे तुम्ही आमचा पाठबळ आणि मनोबळ नक्कीच वाढवत आहात. धन्यवाद.